नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय घोडके स्वागत करतो तुमचं सुप्रभा या आपल्या अकॅडमीवरती. आज आपण जी काही पीवायक्यू सिरीज सिरीज सुरू केलेली आहे भूगोल विषयाची, त्यामधला पुढचा प्रश्न पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ टिंबटिंब चौरस किलोमीटर असून भारताच्या टिंबटिंब टक्के क्षेत्र त्याने व्यापलेलं आहे. गट ब दोन हजार सतरा साली आलेला हा प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. विचार करा, महाराष्ट्र राज्याचं क्षेत्रफळ किती आहे आणि किती टक्के, किती पर्सेंटेजमध्ये ते असणार आहे. ऑप्शन क्रमांक एक, ऑप्शन क्रमांक दोन, ऑप्शन क्रमांक तीन आणि ऑप्शन क्रमांक चार. काय असेल बरं उत्तर? हे जे काही क्षेत्रफळ असेल ते किती पर्सेंटेज आहे, लोकसंख्या असेल, हा जो फॅक्च्युअल डेटा असतो तो आपल्याला तोंडपाठच पाहिजे, हे इथं लक्षात ठेवायचं. कारण कंबाईनच्या परीक्षेमध्ये असे प्रश्न तुम्हाला वारंवार आलेले काय होतात पाहायला मिळतात. चला तर उत्तराकडे जाऊया. याचं उत्तर असणार आहे महाराष्ट्र राज्याचं जे क्षेत्रफळ असेल ते असणार आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आणि एकूण भारताच्या किती टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे तर नऊ पॉईंट छत्तीस टक्के काय केलेलं आहे याने क्षेत्र व्यापलेला इथं आपल्याला पाहायला मिळतं. आता हा प्रश्न तुम्ही याचं उत्तर हे पाठच.